हाय गाईज, कशी आहात? मस्त आणि मस्तच राहा. आज मी तुम्हाला एक नवीन म्हणतात ना काहीतरी वस्तू दाखवणार आहे, जे खूप आता सध्या लास्टचा गुरुवार पण आहे आणि मार्गशीर्ष महिना पण चालू आहे, तर उद्यापन करायचं आहे. त्याच्यामुळे छोटंसं तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे आणि मी स्वतः घरी बनवते, तर तुम्ही पण ते बघू शकतात मी कशा प्रकारे बनवते आणि तुम्हाला ते शेअर करणार आहे कशा प्रकारे मी केलेलं आहे. एक साडी असते ना, खणाची साडी आपली वेस्ट झाली होती माझी साडी ती, तर त्याचं काय करू, त्याचा उपयोग काय करू, तर मी हा विचार केला की आता लास्ट मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर आपण कळशाच्या खाली आपण तांब्याच्या खाली आपल्या कळशाच्या खाली आपण तांद साईड तांदूळ करून मस्तपैकी एक काय म्हणतात कमळचं रोज कमळचं ह्या बनवूया. तर मी अशा प्रकारे बनवलेलं आहे. तर कसा वाटलं ते मला सांगा आणि जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती खाली नंबर दिलेला असेल तिथे जाऊन हे सगळं बघा आणि मला कॉन्टॅक्ट करून मला सांगा. तशा प्रकारे तुम्हाला मी त्या जशा जशा अलग अलग डिझाईन तुम्हाला बनवून देईल. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी बनवलेलं आहे खणाच्या साडीच्या. अशा प्रकारचे मी बनवलेलं आहे कमळ टाईपचं, खूप छान आहे बघा, तुम्ही बघू शकतात. मस्त त्या साईडला असं गोल्डन कलरचा प्लेट लावलंय, साईडला पिंक, ही फक्त निव्वळ खणाच्या साडीचं आहे मस्तपैकी, आणि साईडला ग्रीन कलरच्या साडीचं. ती साडी वेस्ट झाली होती, तर म्हटलं याचा उपयोग करण्यापेक्षा म्हटलं अशा प्रकारे आपण उपयोग करू शकतो. आणि प्रत्येक लेडीजला आवडतंच हे करायला, कारण की ह्या बघा अशा प्रकारे. आणि जर तुम्हाला अशा प्रकारे काही नवीन नवीन बनवायचं असेल तर मग कॉन्टॅक्ट करा आणि मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईल, त्याच्यावरती मला सांगा, मी तुम्हाला अशा प्रकारचे अलग अलग प्रकारचे बनवून देऊ शकेल. आता लास्टचा गुरुवार आहे तेव्हा मी हा यूज करणार आहे. बघू शकता किती छान वाटतं असं मस्तपैकी आपण तांब्या वगैरे ठेवू शकतो, काही कार्यक्रम वगैरे असेल त्याप्रमाणे आपण हे डेकोरेशन करून आपण कळस ठेवू शकतो. खूप छान आहे, सुंदर आहे आणि याची आता सध्या ट्रेंड चालू आहे, बघू शकतात तुम्ही. मी लास्टच्या गुरुवारी पण व्हिडिओ करून तुम्हाला शेअर करणार आहे, बघू शकतात तुम्ही. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye bye.